नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर पांडुरंग बाणखेले तुम्हाला एक सामाजिक विषयावरची कविता ऐकवत आहे. माझ्या कवितेचं ना कवितेचं नाव आहे आहे कुठे विकास. ऐका तर मुक्त छंदातली ही कविता, आहे कुठे विकास. सारेच कसे दिसते आहे भकास, आता आहे कुठे विकास, आहे कुठे विकास. खड्ड्यात रस्ते रस्त्यात खड्डे, खड्ड्यात रस्ते रस्त्यात खड्डे, नको तिथे दारूचे अड्डे, तरी म्हणती झकास, आहे कुठे विकास, आहे कुठे विकास. नदी नाले दूषित झाले, गटार गंगेचे रूप आले. नदी नाले दूषित झाले, गटार गंगेचे रूप आले, सुटे दुर्गंधी कुवास, आहे कुठे विकास, आहे कुठे विकास. शिक्षण सम्राट झाले चोर, कशी शिकणार गरिबाची पोर. शिक्षण सम्राट झाले चोर, मग कशी शिकणार गरिबाची पोर. खोट्या सेवेचा आभास, आहे कुठे विकास, आहे कुठे विकास. सफेद कपडे बाता फार, करती करत असती भ्रष्टाचार. सफेद कपडे बाता फार, करत असती भ्रष्टाचार, पाहून घ्यावी त्यांची मिजास, आहे कुठे विकास, आहे कुठे विकास. खते बियाणे झाली महाग, कशी फुलवावी शेतीबाग. खते बियाणे झाली महाग, कशी फुलवावी शेतीबाग, नाही भविष्य आता पिकास, आहे कुठे विकास, आहे कुठे विकास. गरिबाला नाही रोटी, भुकेची त्याला चिंता मोठी. गरिबाला नाही रोटी, भुकेची त्याला चिंता मोठी, महागाई मीठ चोळून दुखास, आहे कुठे विकास, आहे कुठे विकास. जगतात ते खुर्चीसाठी, चोरून खातात कोटी कोटी. जगतात ते खुर्चीसाठी, चोरून खातात कोटी कोटी, आम जनता येथे उदास, आहे कुठे विकास, आहे कुठे विकास. पाना फुलावरी रोगराई, कीटकनाशकांची सरबराई. पाना फुलावरी रोगराई, कीटकनाशकांची सरबराई, फळे न वाट्या आता मुखास, कुठे आहे विकास, कुठे आहे विकास. शुद्ध न येथे आता हवा पाणी, काय गाऊ मी निसर्गाची गाणी. शुद्ध न येथे आता हवा पाणी, काय गाऊ मी निसर्गाची गाणी. वनसंपत्तीचा चालू असे येथे ऱ्हास, आहे कुठे विकास, आहे कुठे विकास, आहे कुठे विकास. सारेच दिसते आहे कसे भकास, सांगा आहे कुठे विकास, आहे कुठे विकास, आहे कुठे विकास. धन्यवाद.